नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. या निवडणुकीचा निकाल हा अनेक अर्थांनी आश्चर्यकारक आणि महत्त्वाचा होता. महायुतीला तर अभूतपूर्व यश मिळालं, मात्र महाविकास आघाडीचा पुरता सुपडा साफ झाला. तसेच अनेक मतदारसंघात धक्कादायक निकाल सुद्धा आपल्याला बघायला मिळाले. त्यामुळं एकूणच निवडणुकीचा आढावा घेतला तर एक महत्त्वाचं वैशिष्ट्य समोर येत आहे, ते म्हणजे निवडणुकीच्या निकालात विद्यमान 6 आमदारांचं डिपॉझिट जप्त झाल्याचं. ही तशी राज्याच्या राजकीय इतिहासातील पहिलीच घटना म्हणावी लागेल. त्यामध्ये मराठवाडा, विदर्भ, मुंबई या सर्व भागातील आमदारांचा समावेश आहे. आता या आमदारांचं डिपॉझिट जप्त होण्यामागं कोणते फॅक्टर महत्त्वाचे ठरलेत आणि आमदारांचं डिपॉझिट जप्त करून नक्की कोण जायंट किलर ठरलंय त्याचाच घेतलेला हा थोडक्यात राजकीय आढावा. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. यात पहिलं नाव येतं ते म्हणजे geeta jain यांचं. मीरा भाईंदरच्या आमदार geeta jain यांचा भाजपच्या नरेंद्र मेहता यांनी पराभव केला. त्यांना जवळपास 1,44,376 मतं मिळाली, तर दुसऱ्या क्रमांकाची मतं ही काँग्रेसच्या मुझफ्फर हुसेन यांना मिळाली आहेत. त्यांना 83,943 मतं पडली आहेत आणि विद्यमान आमदार geeta jain यांना मात्र 23,051 मतं मिळालेली आहेत. त्यामुळं त्यांचं डिपॉझिट इथं जप्त झालंय. यानंतरचं नाव येतं ते म्हणजे devendra bhuyar यांचं. मोर्शीमधले विद्यमान आमदार devendra bhuyar यांना धोबीपछाड देत भाजपच्या उमेश यावलकर यांनी दणदणीत विजय मिळवला. या ठिकाणी उमेश यावलकर यांना 99,683 मतं, devendra bhuyar यांना 34,695 आणि शरद पवार गटाचे उमेदवार गिरीश कराळे यांना 31,843 मते मिळाली. आधीच मतदारसंघातील जनतेची असलेली नाराजी आणि आसपासच्या विरोधकांच्या चक्रव्यूहात अडकलेल्या devendra bhuyar यांना महिलांबद्दल केलेल्या विधानाचे देखील परिणाम भोगावे लागले. त्यातच 5 वर्ष आमदार असूनही मतदारसंघात म्हणावा तसा विकास करण्यात भुयार यांना आलेलं अपयश, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा दुरावलेला कार्यकर्ता या कारणानं भुयार यांचा पराभव झाल्याचं बोललं जातंय. महत्वाचं म्हणजे विद्यमान आमदार devendra bhuyar यांचं देखील डिपॉझिट जप्त झालंय. त्यानंतरचं नाव येतं ते म्हणजे rajkumar patel यांचं. मेळघाट मतदारसंघात लाडकी बहीण योजनेमुळे आदिवासी बहुल भागातील मतदारांनी भाजप उमेदवार केवलराम काळे यांना भरघोस प्रतिसाद देत तब्बल 1,45,978 मतांनी निवडून दिलं. आतापर्यंतचा सर्व निवडणुकीतले निकालाचे रेकॉर्ड ब्रेक काळे यांनी केले. काँग्रेसचे डॉक्टर हेमंत चिमोटे यांना 39,119 मते मिळाली, तर प्रहारचे उमेदवार rajkumar patel यांना केवळ 25,281 मते मिळाली. पटेल हे विद्यमान आमदार असूनही त्यांचं इथं डिपॉझिट जप्त झालंय. त्यानंतरचं चौथं नाव येतं ते म्हणजे balasaheb ajbe यांचं. यंदाच्या निवडणुकीत आष्टीचे विद्यमान आमदार balasaheb ajbe यांचं देखील डिपॉझिट जप्त झालंय. आमदार आजबे यांचा पराभव भाजपच्या सुरेश धस यांच्याकडून झाला. धस यांना तब्बल 1,40,507 मतं मिळाली, तर बाळासाहेब आजबेंना फारच कमी मतं मिळाली आहेत. त्यामुळं balasaheb ajbe यांचं देखील निवडणुकीत डिपॉझिट जप्त झालंय. त्यानंतरचं पाचवं नाव येतं ते म्हणजे गेवराईच्या laxman pawar यांचं.
गेवराईचे laxman pawar हे तसे भाजपचे विद्यमान आमदार होते, मात्र भाजपनं त्यांना उमेदवारी न दिल्यानं त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती, पण त्यांचा निवडणुकीत दारुण पराभव झाला. तर दुसरीकडे विजयसिंह पंडित यांना तब्बल 1,16,441 मते मिळाली. उद्धव ठाकरे गटाच्या बदामराव पंडितांना 73,751 मते मिळाली आणि laxman pawar यांना फक्त 38,171 मते मिळाली आहेत. त्यांना मिळालेली मतं ही त्यांचं डिपॉझिट देखील वाचवू शकलेले नाहीये. त्यामुळे laxman पवारांसाठी हा फार मोठा धक्का समजला जातोय. यानंतरचं शेवटचं नाव येतं ते म्हणजे nawab malik यांचं. अणुशक्तीनगरमधून nawab malik यांची मुलगी सना मलिक यांना उमेदवारी मिळाली होती. त्यामुळे नवाब मलिकांना त्यांचा मतदारसंघ सोडून दुसऱ्या मतदारसंघात म्हणजे शिवाजीनगर मानखुर्दमध्ये निवडणूक लढवावी लागली. या मतदारसंघात विद्यमान आमदार आझमी यांनी नवाब मलिकांचा दारुण पराभव केला. शिवाजीनगर मानखुर्द मतदारसंघातून निवडणूक लढवलेल्या मलिक यांचा 39,254 मतांनी पराभव झाला. तर nawab malik हे चौथ्या क्रमांकावर राहिले. त्यांना एकूण 15,442 मतं मिळाली. तर अबू आझमी यांना 54,796 इतकी मतं मिळाली. त्याचा परिणाम म्हणजे nawab malik हे देखील आपलं डिपॉझिट वाचवू शकले नाहीत. राज्याच्या निवडणुकीचा एकूण आढावा घेतला तर यंदाच्या निवडणुकीत ही अनेक अर्थानं वेगळी ठरली. आजवरच्या महाराष्ट्रातील राजकीय इतिहासात असं कधी पूर्वी घडलं नव्हतं की विद्यमान आमदारांचंच डिपॉझिट जप्त जाईल. मात्र 2024च्या निकालामध्ये आपल्याला अनेक धक्के बसले, त्यातलाच हा एक महत्त्वाचा धक्का. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमची प्रतिक्रिया आणि कमेंट आम्हाला जरूर कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.